एकीकडे महाविकास आघाडीचीही तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असं अजित पवार म्हणतायत. निवडणूक आयोगामध्ये अजून याचा निर्णय लागायचा आहे, पण अजित दादा त्यांच्या नेहमीच्या शैलीत राष्ट्रवादीवर आपला हक्क सांगतात. बरं, इतकंच नाही, बारामती लोकसभा मतदारसंघाबाबतही अजितदादांनी महत्त्वाचं विधान केले. नक्की काय चाललंय राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये, बघूयात.
आम्हीच राष्ट्रवादी आहोत, आम्ही म्हणेल तसंच होईल, हे शब्द आहेत अजित पवारांचे. राष्ट्रवादी कुणाची याचा निकाल निवडणूक आयोगात प्रलंबित आहे. त्याआधीच अजित पवारांनी थेट पक्षच आपला असल्याचा दावा केलाय.
दादा, काल बैठक पार पडलेली आहे. लोक तुमची अजित पवार गटाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची.
कशाची? अजित पवार गटाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
अजून ठरलं नाही दादा, निवडणूक आयोगाने.
नाही तर तुम्ही तुम्ही कोण ठरवणार? आम्ही म्हणतो तेच, आम्ही म्हणतो तेच खरा. अजित पवार गटाची नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची.
अजून ठरलं नाही दादा, निवडणूक आयोगाने.
नाही तर तुम्ही तुम्ही कोण ठरवणार? आम्ही म्हणतो तेच, आम्ही म्हणतो तेच खरा.
तत्व विचारसरणी नव्हे तर त्या त्या परिस्थितीनुसारच आपण भाजपसोबत गेलो असं अजित पवार म्हणाले. मात्र कुठल्याही दोन विचारसरणी कधीच एकत्र येऊ शकत नाहीत असा टोला आव्हाडांनी लगावलाय.
तो त्यांचा अधिकार आहे. आता लोकशाहीमध्ये तुम लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठेही जाण्याचा अधिकार आहे. जसं तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही आज एक चॅनलला सामला असला तर उद्या मटाला जाल, परवा ई टी व्हीला जाल, तेरवा लोकशाहीला जाल, मग टी व्ही नाईनला जाल, असं कसं चालतं? आम्ही काही बोलतो का? का रे तू इकडं का गेला आणि का तिकडं गेला? तुम्हाला बरं वाटलं तुम्ही गेला, तो तुमचा अधिकार आहे, संविधानाने तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यामध्ये चुकीचं काही नाही. जसं तुमच्या क्षेत्रात आहे तसं आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये असंच आहे.
दादा, काल आपण
आणि
तत्व गुंडाळून ठेवले दादा.
बैठक बैठक पार पडली.
तत्व नाही का, तत्व कशाची गुंडाळली?
कारण हे दोन्ही तुलना कशी होणार दादा?
तत्व नाही, तत्व कश एक मिनिट, तत्व गुंडाळी उगीच काहीतरी तो प्रश्न विचारून दचमा करू नको.
आम्ही नोकरी पोट याच्यासाठी जातो.
अजिबात तशा पद्धतीने तत्व कोणी गुंडाळलेले नसतात. आजपर्यंत तू जर देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा इतिहास बघितला तर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटना घडल्या. इंदिराजींनी पण आणीबाणी आणली, त्याच्यानंतर काय घडलं, वेगवेगळ्या विचाराची लोकं हे एकत्र आलेले तुम्ही बघितलं ना, त्याच्यातनं जनता पक्ष स्थापन झाला. त्यावेळेस तत्व कुठे गेलेली होती? त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती बघून निर्णय जगाच्या पातळीवर पण घेतले जातात, देशाच्या पातळीवर पण घेतले जातात, राज्याच्या पातळीवर पण घेतले जातात आणि कॉर्पोरेशनच्या पातळीवर पण घेतले जातात. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आता त्या गोष्टीला त्यांना तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या चौकटीमध्ये बसून त्यांनी त्यांचं काम करायला काहीच कुणाची हरकत नसली पाहिजे.
दादा, काल.
फुले शाहू आंबेडकर इथे आणि गोळवळकर हेगडेवार इथे, काय फरक पडतो? मांड्या दोन आहेत ना, ते इथे असावं लागतं ना. दोन विरोधी विचारसरणी, दोन पॅरेलल रस्ते असे कधीच मिळत नाहीत, ते पॅरेललच जातात.
अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात सक्षम उमेदवार देण्याचेही संकेत दिले. त्यामुळे सुप्रिया सुळेंविरोधात पुन्हा एकदा सुनेत्रा पवारांच्याच नावाची चर्चा सुरू झाली आहे.
झालं, झालं. ए, लोटू नका, बस बस बस.
योग्य उमेदवार.
धन्यवाद, धन्यवाद दादा. बस बस.
योग्य उमेदवार.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
अहो, ही लोकशाही आहे. लोकशाहीत सक्षम उमेदवार द्यायला नको का? तुम्हाला दडपशाही एक वेळ दिल्लीकरांना मान्य आहे, मला दडपशाही मान्य नाही. हा देश लोकशाहीनीच चालला पाहिजे आणि प्रत्येक उमेदवाराच्या विरोधात कोणीतरी उभं राहिलंच पाहिजे. मी मी माझा अभ्यास केला आहे. आता लोक मायबाप जनता ठरवेल.
ही झाली अजित पवारांची भूमिका. दुसरीकडे हसन मुश्रीफ आणि जितेंद्र आव्हाडांमध्येही चांगली जुंपली आहे.
नाही, त्यांना माहिती नाही. त्यांच्या सर्व चर्चेमध्ये अजितदादा पवारांच्याबरोबर मी स्वतः होतो. अनेक वेळा आम्ही ज्या ज्या वेळा पवारसाहेबांना भेटलो त्यावेळा आमच्या शिष्टमंडळामध्ये मी होतो आणि त्यावेळेला आपण बाबा राजकीय भूमिका आपण का बदलावी याचं विश्लेषण आम्ही त्यावेळेला केलेलं होतं.
हसन मुश्रीफ यांच्याशी मी माझ्या राजकीय जीवनामध्ये पाच मिनिटापेक्षा जास्त बोललेलो नसेल. जिथे सांगतायत की मी पुढाकार घेतला की घेतला, दोन हजार एकोणीसला पवार साहेबांच्या पुण्याच्या घरी बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सगळे नेते उपस्थित, सगळे प्रमुख नेते उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये बीजेपी बरोबर जाण्यासाठी हसन मुश्रीफांनी टोकाचा विरोध केला होता, टोकाचा.
जितेंद्र आव्हाडांना संभ्रमावस्था तयार करायची असावेत, ते आता त्यांच्या पक्षामध्ये एकाकी पडलेले दिसत आहेत. कारण त्यांनी परवा विरोधी पक्षाच्या नेत्यांना जो निधी दिला त्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळं किंवा ह्याच्यामध्ये एकाकी पडलेले आहेत, त्यांना संभ्रमावस्था तयार करायची आहे.
आता पक्षात मला मी एकटा पडलो आहे का मी दुसरा आहे, पण मी माझ्या बापाशी गद्दारी केलेली नाही. ज्या बापाने मला इथपर्यंत आणलं त्याच्याशी मग मी गद्दारी केली नाही. मी ज्या बापाने तुम्हाला घडवलं त्या सदाशिव मंडलिकांसारखी कोणाबरोबर गद्दारी करणार नाही. कोल्हापूरच्या इतिहासात सदाशिव दादोबा मंडलिक आणि तुमचे काय संबंध होते आणि सदाशिव दादोबा मंडलिक यांनी तुम्हाला कुठपर्यंत आणलं हे सगळ्या कोल्हापूरच्या पैलवानांना माहिती आहे. तेव्हा मी तुमच्या नादाला कधी लागलेलो नाही. तेव्हा मी विनंती करतो, माझ्या तोंडाला लागू नका.
राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या नेत्यांमध्ये टोकाचे आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. येत्या निवडणुकीआधी आरोपांची ही धार आणखी टोकदार होण्याची शक्यता आहे. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.